प्रश्न 1. या महिन्याच्या सुरुवातीलाच मिथुन राशीला काय खास संधी मिळणार आहेत? उत्तर, अहो, सुरुवातीपासूनच गुरु महाराजांची कृपा. जणू एखादं दार उघडतंय, समृद्धीचं, वाढीचं, प्रगतीचं. पण गंमत अशी की संधी दिसेल दूरवर चमकणाऱ्या ताऱ्यासारखी, आणि तिला पकडायचं की नाही हे ठरवणं तुमच्या हातात. नाट्य आहे, पण रंगमंच तुमचाच. प्रश्न 2. पण शनी महाराजांचं सावट तर आहेच ना? उत्तर, अगदी बरोबर. शनी म्हणतात, फक्त स्वप्न पाहू नकोस रे, प्लॅन कर, टप्प्याटप्प्याने काम कर. म्हणजेच आर्थिक पायाभरणी मजबूत करायला हीच योग्य वेळ. थोडा धीर, थोडं शिस्तबद्ध काम आणि बघा, आर्थिक किल्ला उभा राहील. प्रश्न 3. प्रेम जीवनात काही धमाल होणार का? उत्तर, अहो, धमालच. शुक्राची हजेरी म्हणजे मनात गोडवा, डोळ्यांत चमक. रोमॅन्सचा छोटासा चित्रपट सुरू होतोय. पण दक्षिण नोड सावध करतोय, जास्त भावनिक होऊ नकोस. म्हणजेच गुलाबाच्या काट्याचीही जाणीव ठेवा. प्रश्न 4. शिक्षणात काय चित्र दिसतंय? उत्तर, सर्जनशीलता ओसंडून वाहणार. पण समस्या अशी, मन उडणार फुलपाखरासारखं. एके ठिकाणी थांबून लक्ष केंद्रित केलं तर अभ्यासात भारी प्रगती होईल. नाहीतर स्वप्न खूप, पण नोटबुक रिकामं. प्रश्न 5. आरोग्याबाबत काय सतर्कता हवी? उत्तर, मोठे धोके नाहीत, पण छोट्या छोट्या गोष्टी, जसं की डोकेदुखी, थकवा किंवा थोडं बेचैनी, याकडे दुर्लक्ष नको, कारण छोटं ढगही वीज काढू शकतं. सजग रहा म्हणजे संकट टळेल. प्रश्न 6. महिन्याच्या मध्यावर काही बदल जाणवतील का? उत्तर, अहो, बुधदेव रंगमंचावर येतात. स्पर्धा वाढेल, विरोधक उभे राहतील, पण त्याचवेळी नवीन संधीही उगवतील. हे जणू थ्रिलर सिनेमासारखं, तणाव, आव्हानं, पण शेवटी विजयाची झलक. प्रश्न 7. पैशांच्या बाबतीत काही गोड बातमी आहे का? उत्तर, नक्कीच. शुक्र आर्थिक खजिन्याची चावी घेऊन येतोय. अचानक मिळालेलं उत्पन्न, कदाचित एखादी लॉटरीसारखी संधी, पण लक्षात ठेवा, योजना नीट केली तर खजिना भरलेला राहील. प्रश्न 8. प्रेम जीवनात पुन्हा काही नवीन ट्विस्ट? उत्तर, अहो, हा तर रोमॅन्सचा सीझन आहे. प्रिय व्यक्तीशी गोड क्षण, कदाचित एखादी अप्रत्याशित भेट, जणू चित्रपटातील सीनच. पण काळजी, गैरसमजुतींचा धोका पसरू शकतं. बोलून प्रेमाने ते साफ करा. प्रश्न 9. महिन्याच्या शेवटी काय मोठं घडू शकतं? उत्तर, अहो, महिन्याचा शेवट म्हणजे कळस. बुध काही चांगल्या बातम्या घेऊन येतोय, कदाचित पैशांबाबत, कदाचित शिक्षणाबाबत. गुरुच्या कृपेने तुम्ही जे प्लॅनिंग केलंय ते प्रत्यक्षात उतरायला लागेल. प्रश्न 10. शेवटी मिथुन राशीवाल्यांनी काय लक्षात ठेवावं? उत्तर, साधा आहे. शिस्त आणि सजगता हे दोन मित्र. त्यांना सोबत ठेवलं तर प्रगतीची वाट खुली. प्रेमात गोडवा, शिक्षणात यश आणि पैशात स्थैर्य. हा सप्टेंबर तुमच्यासाठी रंगमंचावरचा मुख्य शो ठरू शकतो.
Disclaimer: हे राशी भविष्य फक्त मनोरंजनासाठी आहे. यातील भविष्यकथन हमखास किंवा हमीशीर नाहीत. कृपया याला जीवनाचे ठोस निर्णय घेण्यासाठी वापरू नका.